हॅलो धन्यवाद आहे रोहित दादा आणि आता साहेबांचा मनोभा ती जसा निखारा लवलव करीत आणि तत्पूर्वी भेट साधने असा एक अवलिया ऋतूज काटेवाडीने साहेबांचा एक मिनिटाचा व्हिडिओ या ठिकाणी चालू आहे आता महाराष्ट्राने शरद पाहिला किती काय सोसले भोगले कोण किती यान कशे टोचले किती विरोधी कोण आपले किती गिदाडे किती सापडे किती त्या किती लांचने किती द्वेष तो किती घराणे सगळे समक्ष पाहून देखील तो कधी कुणावर चिडला नाही पण टप्प्यात कधी जर आला चेंडू तो पुन्हा कधी सापडला नाही <णिया> जातीपातीच्या जा पोखरीने तो रक्त कोणाचे गळले नाही सांगा धोलीच्या वणव्यामध्ये गाव कोणाचे जळले नाही शाहू फुले आंबेडकरांची तो म्हणून सांगत तो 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 होता फक्त मराठी या दोरीने सगळ्या मोळ्या बांधत होता घेतल्या निर्णयावरी तो कधी माघारी वळला नाही म्हणून काहीशा महाराष्ट्राला पवार कधीही कळला नाही आणि तरी आणि तरीही लोक म्हणतात की महाराष्ट्रासाठी पवार यांनी काय केले तरी करिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता कर्तृत्वाच्या या मेरूला साध्या बांधा म्हणता सांगून मी खेरीज बोलत नाही या मुंडे बस लिहिता येत राजकारण मज पेनत नाही किल्लारीच्या पीडितांची किंमत कोणी केली सांगा स्त्री आरक्षण मंजुरीची हिंमत कोणी केली सांगा भूकंपातून गुजराताचे पुनर्वसन ते केले कोणी कधी काय केले म्हणण्याची कोणी केली सांगा अगदीच लागत नाही ठरवले ते करावे लागते तर म्हणण्याने ना भागत नाही श्रीमंतीचे हेवे दावे जमिनीच्या बाता भ्रष्ट दुखावे मग आना जो घटनेचा जे काय वाटते ते चोलू कायद्याचा ठेवू आदर या तुम्ही आना पुरावे मग बोलू और कर रोगों का काकावर्ती चलता है तो वाट एक ले जिद्दी समोर या व्यक्ति का मुक्ति में हाथ टेकेले पुनः शरद हो पुन्हा पावस आह्वान हो, ये राजनीतिचा मंचावर हे पात्र आबादित उदंद रहो धन्यवाद आर्यन साहेबंचो मनोगत लोकप्रियारे नवीन शइ तयारु कर 私、so、は私はあなたのために私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私

इच्छा होती की दुष्काळी महाराज तुम्ही शक्कल करावी प्रतिकृत मध्ये लाट करण्याची हिंमत ज्या लोकांनी सरकारने दाखवली त्यांच्याशी सुसंवाद साधावा आणि त्या हेतून स्वीकारण्यासाठी सांगलीला लोक कारण आलं दु।

पुन्हा संजीव मिळाली संजीव मिळाल्याच्या नंतर दोन पक्षांचं सरकार होत त्याचा एक फक्स हा माझ्या नेतृत्वाचा खर्चा होता निवडणूक घडल्याच्या नंतर कुणाशी सरकार न करता मी काही चुळ्यांना फोन केली आसीर अघु कला ऐं संगीत उन मुंबई में राज ऐं शपती भर्ती सरल

आणि मला सांगण्याचा अभिमान असतो की माझी निवड ही सर्व टक्के खरी केली वेळ होती जो विकास एक प्रकारची गती द्यायची खेडाखानाच्या लोकांचा प्रश्न समजवण्याच्यासाठी नवीन जोडीला आखायचे ती आखत असताना गावाचा शेवटचा माणूस सुद्धा सहभगी करे सी कंतरा गबदारी जवाबदारी घर गुन्हेगी शयूं करण लाइ सबंधी असीं कार थी की लोक हीअ की निकिरे सव़ असां हल कई स्वच्छ चालीह दुसी असां जा भविताया लहल असां त भविती फार असा हा धोरण राहतात सहकारी निघून गेला इतकी अस्वस्थता होती पण आनंद आहे ती सहन टाईमी आणि त्यानंतर आणि अधिक लढताय रोखतोय रोहित ही कौसरता वळण करण्याचा निर्धार केलाय तुम्हाला सगळ्यांची साथ त्यांच्या फार स्वीकारून जाईल ही आग्रहाची विनंती असे काय तुम्ही काही चिंता करू नका येन हा साऊदी हिंसोई हा सासे काय होतो हे दिसते लोकरन लेखते जरा फिजी लो हेसे हेमो फिक्सर हे दिससे की हा सासे जनतेला हा सास फजीसन कायसे दिखाई देते डिजाइन में फीलो दिन से राज्य आले హితా వాళ్ళ నత్ లీన వా సోక లో నివీ సీ ధోక సరే టైం

जाग्रेस मी सी तव्हांजी दाख़िल जा राजा मदे सासा हले नवे तव्हां लोकानी जागे वरी लोका विजय कलाक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जागा आहे त्याच्या आठ जागा ह्या विजय कोण होत हे वेळ कुणाल संधी दिली दुष्काळी तालुका आणि त्या ठिकाणी दुष्काळी भागातल्या लोकांच्या वेळी करण्यात आला एक आणि स्वच्छ हे करतात त्याची निवड त्या ठिकाणी केली निर्देश रायके आज देशाच्या लोकसभेमध्ये जाऊन दे असता की सामान्य कुटुंब असा माणूस निलेश वायकेच्या घरी दोन तीन वर्षाचा होते गेलो होतो

Nasıl diliyorum diye anlıyorsun sen orayı. Rövüden alacak işte. Kadıkal kastıra düşer, düşer. Sen hani sayısı. Seçen iş hiç yok. Rövkan çatı soluklarına saadet eder. Rövü విజయవాసీస్ ఆ విజయ వేయ విదర్భేవాడి విజయ पुणे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी सहा ठिकाणचे लोक निवडून आले आणि त्याची प्रत्येक व्यक्ती ही लोकांचे कष्ट करणारी आणि सामान्य परिस्थिती हे घडलं आणि त्याचं महत्वाचं कारण गेले काही वर्ष देशामध्ये सामान्य कुटुंबाचा लोक हे सोडून त्याला प्रोत्साहित करायचं त्याला संधी द्यायची हे सूत्र आम्ही लोक नाही ठेवलेलं रोजी सांगत होते चारशो पाच चारशेच्या खाली जाणार नाही बोलत होते ज्या व्यक्तीने देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्याला अवश्य तोडूनच घालून हे काळात

आणि अधिकच्या काळामध्ये नेरीचा एक नेता पुढे हो येतोय कष्ट करतोय देशाचा लोकांचं दुखण समजून घेण्याचा ठरतील कन्याकुमारी कन्याकुमारीपर्यंत असून काश्मीरपणे देशामध्ये फिरून लोकांशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्या राहुल गांधींचा हल्ला करण्याच्या संबंधीचं काम हे मोदी साहेबांनी केलं ऐं वृी आहे ही सवी देशा हीती न हली त हर शो चांगे लोक शो तोसा कले सिंधी चार महीने तीन महीने असां रही

तिथे सारखं सरकारचं कसं खरं सांगायचं नाही राज्यकर्ते कुणासाठी काम करतात ही बसला समजत नाही राज्य मंत्रिमंडळामध्ये निवड झाल्याच्या नंतर राजभवन शपथ घेत असताना त्या संस्थेमध्ये एक भाग आहे की माझ्यासमोर येईल तर प्रत्येक काम हे निश्वास पर्यंत आणि कोण कोणत्या विशाणाचा आहे या स्थाची भूमिका दादामध्ये कधी छरणार नाही आणि या सत्तेचा नाव सरकार नाही होईल याची मी खरं तरी घे ही शपथ घेतली शिंदेच्या सरकारना त्या ठिकाणी आहे त्यांच्या त्यांनी स्वतः आणि त्यांच्या माणसांनी शपथ घेतली असं मला इसऱ्या कार्यकर्त्यांनी एक निवेदन दिलं लहानकालीन सरकारी साखर कारखान्याचा संदर्भ असेल आणि दुसरं निवेदन माझ्याकडे जे आले ते लहानकालीन सरकारी साखर करखान्याच्या सध्याच्या ज्या शहर अनिता सगळे यांच्याकडे प्रश्न आहे या कारखान्याचा प्रश्न आहे अनेकांचे प्रश्न असतात पण ते स्वर्गांची तयारी दाखवावी लागते लहान असल्यासारख्यांनी दहा दिवसापूर्वी एक निकाल घेतला आणि दहा दिवसाच्या पूर्वी निकाल घेऊन त्यांनी लहान असल्याचं अडचणीत असलेल्या एकूण जे कारखाने आहेत त्या कारखान्यांच्या एकंदर सारखेपैकी तेरा कारखान्याला ते ते गा गा हो जे मदत केली नाही कुठे अडचणीत असेल त्यांना जरूर मदत करा पण जे वर्ग आहेत त्यांना मदत केली जाते आणि दुष्काळी भागामध्ये एकेकाळी असेल तर कशी परिस्थितीमध्ये लहान काही कारखान्याची वाढणी झाली काही संकट आली त्या संकटातून या भागाच्या जनतेला आणि सकाळ करणाऱ्या कामगारांना बाहेर काढण्याच्या साठी मदत करायची ही लोहार महाराष्ट्र सरकारची होती त्यांनी कारखाने तेरा आणि त्या टेरामध्ये तुमच्या कारखान्याची लोक ही या ठिकाणी व्यक्तिस्थिती आलेली नाही तुमच्या कारखान्याचा विचार हा त्यांनी त्याच्यामध्ये केला नाही कोन नगर जियामेश्वर सरकारी साखण असां चांगा करी लोक वीह हिकु पन्न कोटी हिकु शेज साखार किसनी साखण कर तीनशे पन्नास कोटी महाच्या सरकारने दिली त्यांचा शेज लहानचा खंडाव्यामध्ये आहे त्यांना एकशे पन्नास कोटी दिले शिवजाचा कारखाना आहे त्यांना एकशे दहा कोटी दिले तुमच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये तुला सगळ्यांना व्हायचे वाजणीचा साखर कारखाना त्याचा सर कुरांचा त्याच्यासाठी कोल्हाचा वाहना साखर कारखाना एक शक्तिशाली कारखाना होता अनेक उपकांचे नावले हो देशाच्या कारखान्याचं नाव होत त्या कारखान्यावर बाहेर काढण्याच्या आजच्या महाराष्ट्र सरकारने तीनशे पन्नास कोटी दिले त्याच्यानंतर शिरबंद शिवाजीला नावले कारखाना त्यांना एकशे दहा कोटी दिले असे अनेक लोकांना पैशाची खेळत आज लहान सरकार असतील त्याच्या सरकुजांच्या कल्खन्यांचे निदल तुम्ही साडेतीनशे कोटी दिले माझी काही तक्रार नाही तुम्ही घ्या तुम्ही संकटात असेल त्याला लहान करा पण त्याच्यातला सगळे गाठ आहे जो दुष्काळी भागात आहे तिच्या दुष्काळी भागामध्ये कारखान्या जे नाही आणि अशा ठिकाणच्या कारखान्यात कष्टाने त्या भागाच्या जनतेने उभा केला तरी दुष्काळाच्या संकल्पनाचा वापरला आणि त्या त्या अडचणी विचारला त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि जे वर्ग आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं हा दृष्टिकोन हा सामान्य माणसाच्या हिताची झपणूक आणि करू ही जी सहवादिले राजव संस्थे ही भूमिका सुसीली सूरत करणु घणी आवश्यकता हमाह लोक सत मिसर महाराष्ट्र हा कृे आ नक्की असे काही वजन येईल आणि वजन राहिल्याच्या नंतर जे कुणी राज्य राज्यकर्ते असतील त्यामुळे लोकांच्या विचाराचे असतील आणि पहिला त्यांच्या वाटत या काही साखर कारखानदारीच्या बदल न घ्यावं लागेल त्या कारखानदारीच्या निर्णयामध्ये महाकाळी सरकारी साखर ठरताना कौत्र वाढत याचा व्यवस्था पाहिजे याची काळजी आली अशी काही घेणार ही धोरण लोकांच्या हिताची सत्ता वापरण्याची ही आपल्याची आज गरज आहे अनेक गोष्टी आहेत मी बघत होतो सकाळपासून एखाद्याचा दुसकाळी तालुका पाऊस पडला आजार शासनाने व्यवस्था केली काही फायदे या ठिकाणी कसानी संघर्ष करून आणलं कृष्णे चौफाने आणलं ते आणलं आणि काही ना काही ते जमीन लागाईत करण्याच्या संबंधीची त्यांनी काळजी घेतली मी रस्त्याने येत असताना शेतकऱ्यांची झाड बघत होतो ठिकठिकाणी गाडी दिसल्या याचा अर्थ सा धंदा सिटीला असा एक आहे आज त्या दुधाच्या धंद्याला मदत करायला पाहिजे राज्य सरकारने पाच घर वाढून देतो म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या बाजूला मोदींच्या आता दिल्लीची सत्ता आहे ते निर्णय घेतला परदेशात दुधाची मुक्ती आयात करायची परदेशात इतर दूध आहे दुधाची मुक्ती द्यादाय परदेसाते तूंक करी जो श दुर्लष कर सारे आयसी एव्हारखाच्याकडे दुर्लक्ष करतो अधिकाराकडे उपेक्षित सोडवणूक करण्याच्यासाठी दुर्लक्ष करतो तो राज्य करता सत्य राहणार नाही याची काळजी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी जाहीर सांगतो तुम्ही एक उद्याच्या तुम्ही रोहितला द्या मी खात्री देतो तुम्हा लोकांच्या प्रश्नाची सरवणूक ही आम्ही करू आणि मग साखरेचे प्रश्न दुधाचे प्रश्न लेखांचे प्रश्न जे जे काही महत्वाचे प्रश्न सामान्य माणसाचे त्या प्रश्नाच्या सौर निकित्सासाठी लोकांच्या करून त्याची फरा करता केली जाईल हाच विश्वास आज या ठिकाणी घेतो व त्या सारख्याने तुम्ही उपस्थित राहिला आम्हाला सर्वांचे इच्छा समजून घेते त्याबद्दल कृतज्ञाचा लक्ष करतो आणि माझी जो शब्द सहभागतो नमस्कार माझी खासदार पवार साहेबांनी अध्यक्ष मनोगट व्यक्त केलं